हाय सगळ्यांना, शुभ सकाळ. तर किती पाणी आलं काल, बापा बापा बापा, एवढं पाणी आलं की तुम्ही पाहिलंच कालच्या व्हिडिओत पाणी किती आलं ते. आणि सगळा पसारा राहिला. ही पाहचा पसारा सगळा पाण्यातच होता आणि सगळं पाणी साचलं. भांड्या कुंडई हे पण याच्यात काय आहे काय नाही देव जाणे, अजून काही उघडून पाहिलं नाही. वल्ल झाला का काय पसारा काही उलचक नाही. हा भांडे हा भांडे हे लय मोठे आहेत. आणि सकाळी आणि आज मस्त ऊन तर पुरायला. हे पहा सूर्यनारायण मस्त ऊन तर पुरायला. आणि संध्याकाळी परत पाणी येते आणि संध्याकाळी येते डबल पाणी. तर पाणी याच्या पहिले हा पसारा करून घ्यायचा आहे सगळा. आणि आता मस्त मी घातले कपडे भिजू धुवायसाठी. हे काल संध्याकाळचे कपडे आणि आता सकाळचे कपडे. काल संध्याकाळी पाणी आलं म्हणून धुणं नाही झाले, तर मग आज कपडे बी लय हा. आणि वातावरणही पाहू शकता तुम्ही, मस्त कडक ऊन तर पुरायला. इकडे दारात भांडे आहेत आणि दारही सगळं वलच वलं आहे. काही कपडे झाले धुवून आणि काही कपडे धुवायचे आहेत. तर चला मग आता सगळ्यात पहिले मी पिऊन घेतो चहा, कारण की चहा तुम्हाला माहीत आहे माझे सगळे कामं पहिले चहा प्यायल्याशिवाय मी कोणचेच कामं करत नाही. आणि इकडे चालू आहे स्वयंपाकाची तयारी. लागलं कुकर, कुकरात डाळच असेल काहीतरी. आणि आहे इकडे टाकले आलू उकडू. तरी मी आता चहा करून पिणार म्हणजे पिणारच, कोणी हलती चहा प्यायलं की मला मस्त कामं सुचतात मग एकदम फ्रेश फ्रेश. हा झाला माझा चहाचा, हा आहे माझा चहाचा गज रोजचा. आणि आपल्या बाया मस्त एका ठिकाणी बांधल्या म्या काल. आणि आमच्या बाया मस्त एका ठिकाणी बांधल्या म्या काल. हे पहा पाण्याच्यानं, कारण की अति सगळं पाणी येते इकडे, मागं सगळं पाणी येते, भीतीनं उतरते, तर मग त्याला बसता येत नाही, त्या करतात कल्ला. तर आज एकाच ठिकाणी बांधून घेतल्या चारीच्या चारी बी. आणि पाचवं टिंगू आपलं तिकडे आहे. आणि आज चिड्याले वय आज चिड्याले कल्ला करू राहिल्या, भले ऊन तर पुरायला पण तरी बी त्याला टाकतो आता जरासं खाद्य. त्याचं खाद्य टाकलं, गहू ज्वारी काही बी का ते येतात आणि खातात. जास्त चिवचिव करत नाही, जास्त आपल्या डोसक्याला ताण होत नाही त्याचा कल्ल्याचा. तसं सकाळी सकाळी चिवचिव केलं तर एकदम भारी वाटते, पण लयच चिवचिव केलं की मग डोक्याच्या वर काम जाते. त्यासाठी आज ते पहिलेच दिलं टाकून.
चला तर मग या चहा घ्यायला. डब्बे बिब्बे सगळे घासायला काढले, तर सगळं पन्नीतच आहे अजून. चहा साखर, चहा पत्ती आणि साखर. हे इकडे चहा ठेवला मी कुकर उतरवून. आणि घर पा कसं दिसते भांडे नसल्यावर घरात एकदम कसं मोकळं मोकळं दिसते, असा आवाज घुमू राहिला घरात भांडे नसल्यावर, कारण भांडे तर सगळे आहेत बाहेर. आणि आता चहा प्यायल्यावर धुवायचे आहे कपडे मला. एकदम ओकेच काम आहे. चला तर मग या तुम्ही बी सकाळी सकाळी चाय प्यायला मस्त. आजचा रविवार तर झाला मग, तर चला मग झाला चाय पिणं. आणि आता हे भांडे रोजच्या सारखे जाणार आहे आपले पायरीवर. कपडे भिजले मस्त, कपडे भिजू घातले तर काही सुचत नाही, काही ऊन तपते तर काही पाणी येते, तर काही या पाण्याचं कसं करा काही समजून नाही राहिलं आता. आणि वावरातही काही कामं चालत नाही. म्हटलं एक दोन दिवस मस्त ऊन तर पुरायला, तर घरातला पसारा राहते, मग वावरातले कामं लागले की काही होत नाही. आणि ते काही घड नाही यावर्षी. तिकडे वावरात सोयाबीन काढायला आले, पण अजून पाणी चालूच आहे. मेसेज येत राहतात आम्हाला वावरातले, वावरात काय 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 चालू आहे ते. नाही तर मग पाण्याची इतकी वाट पाहायला लागते की आगाई ते सोकतात आणि सारे जीवाई सोकतात तरी पाणी येत नाही. आणि नाही तेव्हा इथलं पाणी येते की पाण्याला जीव कावते. कामधंदे नसतात काही, कामधंदे करता येत नाही आणि मजुरी पजुरीलाही जाता येत नाही कोणाच्या, कारण की पाणीच चालू आहे. आता झालं हे सगळं पाणी भरून कपडे धुवायचं. हे कुठे गेली काय माहीत, ही बाई तर घरात थांबतच नाही पाच मिनिटं बी. झोपली का हो?
हो.
का हो? डर टाकला काय?
हो ना.
आणि कारल्याचा वेल असा पिवळा होऊ राहिला तर बंधून मारला आमच्या सकाळीच फवारा याच्यावर पिचकारीनं, कारण की पंपात चार्जिंग नव्हती म्हणून बंधून फवारानंच या पिचकारीनंच फवारा मारला. पा तुम्हाला दाखवतो मी.
आई आई सिमेंट नाही ठेवला का? पाहिजे होतं उलचक मध्ये. दादा तुझं झालंय जेवण? लवकर नेतात वाटते बकऱ्या. चला तर मग इकडे चालू आहे जेवण आणि इकडे लावला सगळं सिमेंट, सगळं उखरलं होतं हे म्हणून. आणि कपडे लत्ते सगळे झाले आता धुणं. वातावरण दाखवते तुम्हाला आणखी एकदा. दहा साडे दहा वाजले तरी वातावरण जसं आहे तसंच आहे. सकाळी तरी जरासं ऊन चमकत होतं, आता येऊ राहिलं म्हणजे असं ऊन सावली ऊन सावली होऊ राहिलं. असं गर्भही तर ऊन तपते आणि सकाळ संध्याकाळी इतकं पाणी येते की तुम्हाला दाखवतोच मी संध्याकाळी. आणि हे पहा आमच्या बायाचा पसारा सगळ्या बसल्या आता. हे वा हे चरायला गेल्याशिवाय काही त्याची झाडझुडही करता येत नाही आणि काहीच नाही. दादाचं जेवण झाल्यावर दादा लयच घाई करतात. तर आता देतो मी आपल्या अन आता देतो मी अंजलीले सोडून दूध प्यायला. दुपारी मग लयच लवकर करते ते गडबड. आज तर तिच्या मायनं ढेपही नाही खाल्ली न काही नाही, खोकलो राहिली निरा. तर तुम्हाला माहीत असेल खोकल्यासाठी काय औषध आहे तर कमेंटमध्ये नक्की सांगा. मला काही माहीत नाही खोकल्यासाठी काय द्यावं तिने. आणि एवढूस एवढूशासाठी डॉक्टर बोलावायला पुरत नाही आणि डॉक्टर येतही नाही तेवढूशासाठी. लय गंभीर असलं तर येते, गावाचं काम आहे. दूध पिते ते लय लयच आली ती सर्दी निरा. हाय पट्ट्या लावा रे आणि गेले बाहेर. कोण पकडीन त्याचे पाय? असे कामं करत असतात का? केलते ते बी एका परी, पण ते ऑपरेशन केलं ना म्हणून राहिले ते. आबा गरजेचा आवाज येऊ राहिला का?
हुशारच तेवढ्या आहे ना म्हणून तुमच्या चुकी केली.
चला बनलं पाण्याचं वातावरण झालं. फक्त रॅकी विकी घासून आणि एवढे भांडे. आता एवढे भांडे न्यावं लागतात लोंबत झोंबत घरात, कारण की पाणी आल्यावर तेवढे भांडे सगळे ओले होती. आणखीन तर लय पसारा राहिला अजून करायचा.